जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property View channel. आणि आज तुमच्या समोर ही प्रॉपर्टी बंगला तुमच्या समोर आणलेला आहे. आज तुमच्यासाठी डायरेक्टली आपण जे मालक आहे त्यांच्या बरोबर पण बोलणार आहे, कसं काय बनवलं आणि कसं काय इथं हे प्रॉपर्टी आहे आणि कसं काय वाटलं त्यांना, ही सगळी डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर व्हिडिओ सोडून जायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. या प्रॉपर्टीची साईज भाव पण असणार आहे आणि तुमच्या बरोबर आपण 101% एक अशी चर्चा असणार आहे, जे टायटल बघितलं त्याच्यापेक्षा पण कमी रेटनी तुम्हाला आपण काहीतरी देणार आहे. पण काहीतरी काय ह्याच्यामध्ये काय असणार, तर त्याच्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला लागणार. चला माझ्या पाठीमागे या, इथं या, तुम्ही इथं बघू शकता. बघा हे बंगला आहे, जबरदस्त जबरदस्त बांधकाम आहे, जबरदस्त कंस्ट्रक्शन आहे, चौकामध्ये अगदीच चौकामध्येच आहे, तुमच्यासाठी आलेलं आहे इथं मंडळी. मंडळी आज जे आहे Pune Property Views वर असे काही घडामोडी, असे काही दृश्य तुमच्यासाठी येतच राहतात. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं, नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऑन घंटीला करून टाकायचा आणि तुमच्यासाठीच ही प्रॉपर्टी आहे. तर चला आपण भेटू ओनरला, मालकाला. अहो मंडळी, आपले सरच पुन्हा एकदा स्वागत करतो मी. आज आपल्या बरोबर ह्या प्रॉपर्टीचे मालक आहे. सर या इथं, आपण इथं थोडस इथं येऊन बोलू, कारण की सराउंड आवाज येतो. सर सर हे जे प्रॉपर्टी आहे, हे जे बंगला बांधलेला आहे तुम्ही, तर कसं काय तुम्ही हे बंगला बांधला सर? कसं काय तुम्हाला कल्पना आली की इथंच चौकामध्ये तुमचा बंगला व्हावं?
नाही, दिमाग आम्ही असं चालवला की लोक म्हणजे इथं पण जागा विकण्यासाठी चालली आहे.
हा
मग आम्ही ही दिमाग चालवलं, मी माझी सैनिक आहे.
हा सैनिक आहे ना.
म्हणलं मग चला आपण बी घ्या थोडीफार कॉर्नरवरती रोड टच, बाई समाधान वाटेल म्हणलं.
हा हा हा.
आपलंच आयुष्य पूर्ण फिरण्यात गेलं म्हणलं, आता काही दिवस परिवार संगत बी आयुष्य घ्यावा असा आनंद वाटला.
आणि सर तुम्ही फौजमध्ये होते तर त्यावेळेस भरपूर तुम्ही आमचे व्हिडिओ बघायचे प्रॉपर्टीचे चॅनलचे, बरोबर ना? आणि तुम्हाला कल्पना येत होती की असं असं करावं, असं असं घर बनवावं. मंडळी तुम्ही बघू शकता अक्षरशः हे घर आहे. सर किती गुंठ्या जागा आहे सर?
ही 1 गुंठा आहे टोटल.
एक गुंठा जागा. आणि हे प्लॉट कुठलं आहे? ऍग्रिकल्चर आहे का NA plot आहे?
ये नाही ये नाही
एने प्लॉट घेतले त्यांनी, एने प्लॉटवर. आणि टोटल एक गुंठा कितीला बसली तुम्हाला सर?
3 लाखाला एक गुंठा.
3 लाखाला. आणि कवा घेतली होती सर?
म्हणजे एक 5-6, 6 महिन्यापूर्वी.
6 महिन्यापूर्वी फक्त 3 लाखाला त्यांनी एने जागा घेतली होती. सर, एने नसेल सर, ऍग्रिकल्चर असतं. एनेचे पेपर होते का?
हो, येणे म्हणजे 11 जण मिळून.
11 जणांना. हा मंडळी बघा, <laughs> साहेबांनी डायरेक्ट पॉईंट सांगितलं. मी तेच म्हटलं की 3 लाखाला येणे कशी काय? हे 11 लोकांमध्ये सामूहिक 7-12 खरेदी खत हे असं त्यांचं झालेलं आहे.
हा,
तर म्हणजे हे ऍग्रिकल्चर प्लॉट आहे. साहेब, हे म्हणजे किती एक गुंठ्यामध्ये तुम्ही बांधलेलं, पण बांधकाम किती झालेलं आहे सर?
बांधकाम म्हणजे असं 50 बाय 20 आहे.
50 बाय 20 म्हणजे एक स्क्वेअर फीटच्या हिशोबाने?
एवढं नाही क्लिअर सांगता.
हा, बरं सर, खर्च किती आला तुम्हाला?
खर्च ह्याला जागेचं 3 लाख आणि आता साडेबारा बा 13 लाख गेले.
13 लाख गेले. आणि टोटल तीन आणि हे किती म्हणजे एक?
13 म्हणजे 16 लाख रुपये दिला सर्व.
16 लाखामध्ये तुमचा एवढा मोठा बंगला. सर, एकदा दाखवा ना सर, इकडे साईड या, इथं या सर. तुम्ही म्हणजे हे जे बांधलं सर, हे जे कसं कसं वाटतं तुम्हाला? काय खुशी काय होती याच्यामध्ये?
नाही नाही, एकदम छान वाटतं, सुंदर हवा वगैरे. उन्हाळ्यामध्ये काय पंख्याचा प्रॉब्लेम येत नाही.
ओके, चालेल ना. हा, चालेल. मंडळी, तुम्हाला आम्ही भेटतच राहणार आहे, व्हिडिओ सोडून जावं नका. अजून एक प्लस पॉईंट तुम्हाला सांगणार आहे. थोडस गडबड आहे, पुढं पण जायचं, तर चला मग आपण पुढं अजून जाऊ. सर, धन्यवाद सर, तुमचे खूप खूप आभारी सर.
ओके, तुम्ही मिळाल्याबद्दल मला फार समाधान, आनंद वाटला.
Thank you sir, thank you. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे Pune Property Views. मी कासिम शेख पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत करतो. अहो, टायटल कितीचा पण असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण मेन जो आहे व्हिडिओ म्हणजे प्रॉपर्टीची माहिती या व्हिडिओमध्ये असत आहे. मंडळी, 80 पैशाचं तर नाही, पण तुमच्यासाठी एवढं सुंदर आणि पुण्यामध्येच असणारा घर, आता त्याची माहिती विस्तारितपणे मी तुम्हाला देणार आहे. पण आज मंडळी, असं झालेलं आहे लोकांचं की जिथं स्वस्त दिसलं, जिथं काही एकदमच डाऊन दिसलं, तर तिथंच पळायचं. पण मंडळी, तसं सोडून टाका. हे फेक जे बोलतात, फेक दाखवतात आणि फेक जे सांगतात ते काही खरं नसतो. एरिया वाईज रेट असतो. आता बघायला गेलं, पुण्यामधला वेगवेगळा एरिया आहे, सिटी मधला वेगवेगळा एरिया आहे. बरेचसे इथं तिथं जे रेट झालेले आहे जागेचे, पुणे काय खेडेगावासारखं राहिलं का? अहो, पुण्याचा विस्तार जो आहे प्रचंड, महाप्रचंड झालेला आहे. बघायला गेलं, हडपसर उर्ली कांचन किंवा नगर रोडचा शिक्रापूर, सणसवाडी, रांजणगाव. मी तर वाघोलीचं नाव घेतलंच नाही, कारण की या एरियामध्ये असे भाव वाढलेले आहेत जमिनीचे की विचारूच नका. मग त्याच्यामध्ये बिल्डर लोक जे देतात बंगला किंवा जागा विकतात डेव्हलपर लोक, प्रचंड महाग झालेली आहे. आता तुम्हाला काय असे चित्र विचित्र दिसले तर त्याच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही जाणून घेऊ शकता. पण मंडळी, आज मी तुम्हाला म्हंटल ना की कमीत कमी बजेटमध्ये घर फक्त 12 लाखामध्ये कुठं असणार आहे विचार करा. मी काय तुम्हाला हडपसरचा एरिया किंवा हिंजेवाडीचा एरिया किंवा कात्रजचा एरिया बोललो नाही, चला वाघोलीचा पण बोललो नाही मी तुम्हाला. मी तुम्हाला सोलापूर रोड, सोलापूर हायवे, हडपसरच्या, चला डायरेक्टली स्टेटली सांगतो, 43 किलोमीटर पुणे रेल्वे स्टेशन वरून मोबाईल उघडायचं, त्याच्यामध्ये एंटर करायचं, Pune station, Yavat post office, हा यवत, तिथंच हे 12 लाखाचा इंडिपेंडेंट रो हाऊस. आता तो कसं काय भेटणार आहे, त्याची काय स्टेप आहे, काय सिस्टम आहे त्याची. तुम्हाला आधी जी आहे आधी जागा तुम्हाला इंडिपेंडेंट हाऊस साठी, बंगलोसाठी आधी जी आहे 3.80ची जागा आहे, 4,80,000ची जागा आहे. नीट ऐका, 3,80,000ची जागा, 4,80,000चे प्लॉट म्हणजे जागा. मग त्यानंतर 5,80,000चे प्लॉट. ह्या प्लॉटचे व्हिडिओ आधीच बनवलेले, तुम्ही जाऊन चेक करू शकतात व्हिडिओ गॅलरीमध्ये. मंडळी, Pune Property Views वर मी नेहमी आपल्याला सांगत असतो, आजकाल काहीतरी टायटल येऊ राहिले, पण काहीतरी टायटलच्या पाठीमाग अर्थ असतो. आजच्या पण टायटलच्या पाठीमाग हाच अर्थ आहे की स्वस्त कुठं बघू नका, बघितलं आणि तिथं टोकन दिलं तर आपण नक्की फसणार आहे. आता हे 12 लाखाचे कसं काय सिस्टम आहे, जागा खरेदी केली, खरेदी खत झालं जागेचा, ओके, तिथं तुम्ही येऊन बिल्डरला बोलू शकता. जे डेव्हलपर आहे तेच बिल्डर आहे, आम्ही तुमचा घर बांधून देणार आहे. तुम्ही स्टार्टिंगलाच बोलू शकतात आम्हाला 12 लाखाचं घर बसवून द्या 12 लाखामध्ये. मग ते कसं सिस्टमनी बसवायचं, थोडं इथं तिथं पाठीमागं होऊ शकतो. आता तुमचा बजेट फ्लॅटसाठी 20-25 लाखाचा आहे, बरोबर आहे ना? तर मग 20 लाखाचा बजेट धरून चाला, 1000 स्क्वेअर फीटची जागा आणि एक 500-600 स्क्वेअर फीटचे इंडिपेंडेंट हाऊस आणि हायवे पासून अगदी बाजूला आहे. हे जे प्लॉट आहे ना, फक्त 1.5 किलोमीटर, जास्त लांब नाहीये. मंडळी, पुणे प्रॉपर्टी नेहमी तुमच्यासाठी कमीत कमी बजेटची प्रॉपर्टी आणायची आम्ही कोशिश करत असतो आणि ही पण प्रॉपर्टी 12 लाखाचा आज आणलेला आहे. बघा, एक आकडा पाहिजे होता, तो आकडा तुमच्या समोर 12 लाखाचा ठेवला. आता त्याच्यावरती जेवढं वाढवलं तर तेवढं भारी इंडिपेंडेंट आणि जास्तीत जास्त स्क्वेअर फीटचा तुमचा रो हाऊस होऊ शकतो. बघा, जागा भरपूर येऊ राहिलेली आहे, प्लॉटिंग पण भरपूर चालू आहे, पण वेळ जो आहे तुमच्या आणि आमच्या ताब्यामध्ये नाहीये, हे लक्षामध्ये घ्या. वेळ निघून चाललेला आहे. जसं शिक्रापूरमध्ये 5 लाख 30चे, 4 लाख 30चे असे प्लॉट सेल आउट झालेले आहे. हे पण 16 एकर जे आहे हे एनी टाइम खतम होऊ शकतो, कारण की लोक जे आहे धपाधप बुकिंग करू राहिलेले आणि फटाफट तिथं आता कन्स्ट्रक्शन पण चालू होणार आहे. मंडळी, प्रतीक्षा कोणाची करू नका. आज संधी आहे आपल्या हातामध्ये. तुम्ही आज माझा व्हिडिओ बघत आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नंबर पण तुम्हाला दिसत आहे, तर तिथं तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि 12 लाखाच्या घराबद्दल डायरेक्टली चर्चा करा, किंवा तुम्ही व्हॉट्सअपला आले, एक लिंक दिलेला आहे, त्या लिंकवर पण क्लिक करा. ओके, ऑटो जनरेट लिंक येईल, तिकडे क्लिक केलं तर डायरेक्टली तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होशाल आणि त्यानंतर तुम्हाला आपले जे व्हिडिओ असणार आहे, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूची जी काय घडामोडी येणार आहे, ते सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला डायरेक्टली भेटणार आहे. अहो, शेवटी आपल्याला घरच पाहिजे ना. माणसाच्या आयुष्यामध्ये तीन गरजेच्या गरजेच्या वस्तू, गोष्टी, आता काय बोलू शकतात ते समजून घ्या, हे असतात अन्न, वस्त्र आणि निवारा. निवाऱ्याची सोय झालेली आहे, बरोबर ना? तर मंडळी, निवाऱ्यासाठी काही चिंता करायची जरूरत नाही, घाबरायची आणि फसायची पण जरूरत नाही. असलं बघून भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. आणि हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ. ओके, आणि मला तुम्हाला संपर्क करायचा असेल तर माझा नंबर घ्या, 9028750499. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी.